लोकसाहित्याचे अभ्यासक पद्मश्री डॉक्टर प्रभाकर मांडे यांचं निधन. माजी विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांची उपस्थिती. पद्मश्री पुरस्कार प्राप्त प्रभाकर मांडे यांच्या अंत्यविधीस माजी विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांच्या शहरातील सामाजिक राजकीय क्षेत्रातील पदाधिकारी उपस्थित होते. प्रशासनाच्या वतीने 3 राऊंड फायर करून मांडे यांना श्रद्धांजली वाहण्यात आली.
एक लाख खत पेश कर फळ भर
इदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते.
फायर निर्भर
ॐ शांती शांती शांतिः.
पेश कर फायर गार्ड खाली कर बाजू शर.
लोकसाहित्याचे गाढे अभ्यासक पद्मश्री डॉक्टर प्रभाकर मांडे यांचे अहमदनगर येथे रुग्णालयात उपचार सुरू असताना निधन झाले. त्यांच्यावर शुक्रवारी अंत्यसंस्कार करण्यात आले. परंपरा म्हणजे बुरसटलेपणा नसून स्थानिक भूमीचे संचित असल्याचा अभ्यासपूर्ण प्रतिवाद करणाऱ्या लोकसाहित्यिक अभ्यासकांत डॉक्टर प्रभाकर मांडे अग्रणी होते. 6 दशकापासून अध्यापन आणि संशोधनात मांडे यांचा दबदबा होता. मांडे यांचे शिक्षण हैदराबाद येथील उस्मानिया विद्यापीठात झाले. शिक्षक असताना त्यांनी कन्नड तालुक्यातील लोकसाहित्याचा चिकित्सक अभ्यास या विषयावर संशोधन करून PhD मिळवली. या प्रबंधावरील कलगीतुऱ्याची आध्यात्मिक शाहिरी हा ग्रंथ प्रसिद्ध आहे.